Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आता नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत, त्यासाठी मी एकदम पौष्टिक अत्यंत सोपे गुळाचा वापर किंवा तूप साखर न वापर करता मस्त असे लाडू बनवते आहे. त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलंय मी. इथे शंभर ग्राम मखाना घेतला आहे, हे ऐंशी ग्राम शेंगदाणे घेतले आहेत, काजू पण ऐंशी ग्राम घेतले आहेत, हे बदाम पण तेवढेच घेतले आहेत आणि ह्या वाटीने घेतले तेवढंच खोबरं पण तेवढंच एक समप्रमाण घेतलं आहे मी. हे कमी जास्त केलं थोडंफार तरीही चालेल. इथे पिस्ता घेतला आहे, ते फक्त सजावटीसाठी आहे आणि आपल्याला पाव किलो खजूर घ्यायचे आहेत. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मखाने घालते. गॅस कमी करायचा आणि मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाने उपवासाला चालतात, आपण खाऊ शकतो. ज्यांना नाही वाटत असेल चालत तर मग मखाना नाही घालायचा, खोबरं शेंगदाण्या आणि काजू बदाम घालून बनवले ना तरी चालतं. पण हे लाडू कसे अत्यंत पौष्टिक असे बनतात आणि सोपे आहेत करायला पण. आता इथे मी मखाना भाजून घेते. आता मखाने भाजले गेले आहेत, मी काढून घेते. एकदम कुरकुरीत असं करून घ्यायचं, बघायचं हाताने तोडून एक मखाना घेऊन चांगलं कुरकुरीत झालंय. आता ते मखाना काढून घेते मी. इथे आता काजू आणि बदाम भाजून घेते. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं, त्यातला ओलावा कमी होईपर्यंत. आता ते मी भाजून घेते दोन्ही. इथे काजू आणि बदाम तेही भाजले गेले आहेत, हलकेसे डाग पडले आहेत म्हणजे आपले भाजले गेले आहेत. ते व्यवस्थित भाजून घेतलं ना तर पंधरा दिवस जरी आपले लाडू राहिले तरी खराब होणार नाही. त्याच्यामुळे जो ओलावा असेल ना तो निघून गेला की लाडू खराब नाही होत. आता मी ते हे काढून घेते. आता शेंगदाणे भाजून घेते. आता शेंगदाणे भाजले गेले, मी काढून घेते. ते मी खोबरं भाजायला घेते. खोबरं मात्र व्यवस्थित चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं, नाही तर असं खोबरं जर ना खराब होतात लाडू, चांगलं भाजलं नाही गेलं तर खट होऊन जातात. त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि खोबरं भाजून घ्यायचं. इथे खोबरं पण छान असं लाल झालंय, भाजलं गेलंय, मी काढून घेते. इथे मी अर्धा चमचा तूप घालते आणि खजूर घालून घेते. बिया काढून घेतले. खजूर पण चांगले दोन तीन मिनिटं असं परतून घ्यायचं तुपामध्ये. इथे खजूर पण मी तुपावर परतून घेतले आहेत. असे सर्व वस्तू भाजून घेतल्या ना चांगल्या तर लाडू पंधरा दिवस जर राहिले तरी आपलं खराब होणार नाही. त्यामुळे असं सर्व वस्तू व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता इथे खजूर भाजले गेले आहेत, मी काढून घेते आणि थंड करून घेते. इथे मखाना थंड झालाय, मिक्सरचा भांडा घेते, त्यामध्ये घालते आणि वाटून घेते मी. इथे मी मखाना वाटून घेतलाय, पावडर करून घेतली अशी. त्याच्यात आता मी हे काजू बदाम शेंगदाणे आणि खोबरं ते वाटून घेते. इथे आता मी हे सर्व वाटून घेतलंय, छान अशी पावडर झाली आहे. त्यामध्ये खजूर घालून घेते.
ते वाटून घेते मी. इथे खजूर घातले आणि मिश्रण सर्व वाटून घेतलंय. हे बघ, आता एका ताटामध्ये काढून घेते. इथे मिश्रण मी काढून घेतलं एका ताटामध्ये. गुळाचा वापर किंवा तुपाचा वापर न करता पण छान असं बघा तेल सुटतं ना, खोबरं आहे, शेंगदाणे, काजू, बदाम सर्व आपण घातलंय, त्याच्यामुळे ते आता व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी लाडू वळायला घेते. सहज आधी लाडू बांधला जातो हा, छोटा मोठा जसं आपल्याला पाहिजे, एका हाताने पण बांधला जातोय बघा, लाडू वळला जातोय. मी इथे छोटे छोटे लाडू करते, जास्त मोठे नाही करत आहे. हे मी पिस्ता घेतलेला ना, त्याची पावडर करून घेतली आहे. थोडंसं वरून लावून घ्यायचं, छान वाटतं असं. अजून एक लाडू बनवून घेते मी. किती सहज वळतोय ना लाडू पटकन असा. तर मी असेच हे लाडू सर्व बनवून घेते. इथे आपले मस्त असे उपवासाचे लाडू तयार झाले आहेत. एकदम साधे सोपे बनवायला आहेत. इथे गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता शुगर फ्री लाडू आहेत, पौष्टिक आहेत. तेव्हा तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.